नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता वडके दांडेकर. तुम्ही पाहताय News18 Lokmat आणि न्यूज 18 लोकमतच्या तमाम महिला प्रेक्षकांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. यानंतर पाहूयात स्पीड न्यूज. मराठा आरक्षण प्रकरणी Supreme Court मध्ये आजपासून सलग सुनावणी होणार आहे. 8, 9 आणि 10 मार्चला आरक्षणाला विरोध करणारे याचिकाकर्ते Supreme Court मध्ये आपला युक्तिवाद करतील. 12, 15 आणि 16 मार्चला राज्याचा मुख्यमंत्री यांच्या वतीनं तसंच इतर याचिकाकर्ते युक्तिवाद करतील आणि 18 मार्चला तमिळनाडू सरकारच्या वतीनं सुनावणी होणार आहे. त्यामुळे आगामी 2 आठवड्यांमध्ये मराठा आरक्षणाचं भवितव्य निश्चित होईल अशी शक्यता वाटतेय. आज राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. 9 आणि 10 मार्च रोजी अर्थसंकल्पावरती चर्चा होणार आहे. त्याचबरोबर 10 मार्चला अधिवेशनाचा समारोप होईल. 5 राज्यांच्या निवडणुकांच्या रणधुमाळीच्या पार्श्वभूमीवर संसदेच्या अर्थसंकल्पीय सत्राचा दुसरा भाग सोमवारपासून सुरू होतोय. आजपासून सुरू होतोय म्हणजेच तर संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा दुसरा भाग हा एका महिन्याचा असेल. कोरोनानंतरच्या काळामध्ये राज्यातील अर्थचक्राला गती द्यायची असल्यास नाणार रिफायनरी प्रकल्प गमावणं परवडणार नसल्याचं पत्र राज ठाकरेंनी मुख्यमंत्री Uddhav ठाकरे यांना दिलेलं आहे. नाणार प्रकल्पाबाबत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भूमिकेचं भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी स्वागत केलंय. राज यांची भूमिका ही राजकारणाच्या पलीकडची असल्याची प्रतिक्रिया मुनगंटीवारांनी दिली. स्थानिकांचं हित लक्षात घेऊन राज ठाकरे यांनी नाणार प्रकल्पाला पाठिंबा दिल्यानं त्यांचं स्वागत करत असल्याचं नितेश राणे म्हणाले. त्यावेळच्या परिस्थितीमुळे मनसेनं नाणार प्रकल्पाला विरोध केला होता, मात्र आता परिस्थिती बदलली असल्याचं मनसे नेते बाळा नांदगावकर म्हणाले. राज ठाकरे यांच्या नाणार पाठिंब्याच्या भूमिकेवर विनायक राऊत यांनी टीका केली. राज ठाकरे यांनी जनतेला विश्वासात घेऊनच नंतर भूमिका घ्यायला हवी असं ते म्हणाले. काँग्रेसचे आमदार आशिष देशमुख यांनी विदर्भ फर्स्टचा नारा दिलाय. प्रकल्प विदर्भात हलवण्याची मागणी करत आशिष देशमुखांनी मुख्यमंत्र्यांना आश्वासनाची आठवण करून दिली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा 16 तारखेला होणार आहे. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी या निमित्तानं पुन्हा मुख्यमंत्र्यांना आव्हान दिलंय. मनसुख हिरेन प्रकरणामध्ये पोलीस अधिकारी सचिन वाझे आणि वसईतील गुंड धनंजय गावडे यांचा संबंध असल्याचा आरोप प्रवीण दरेकरांनी केलाय. धनंजय गावडेंवरती अनेक गंभीर गुन्हे आहेत आणि त्याला सचिन वाझे पाठीशी घालतायत अशी माहिती मिळाली असल्याचं दरेकरांनी म्हटलंय. मनसुख हिरेन यांची हत्या झाली असून त्यासंबंधीची तक्रार मनसुख हिरेन यांची पत्नी विमला मनसुख यांनी दिली. तर या प्रकरणी मुंबई ATS police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
राज्यामध्ये पुन्हा कोरोनाबाधितांची संख्या वाढू लागली आहे. दिवसभरात 11,141 नवीन कोरोनाबाधित रुग्णांची नोंद झाली आहे. 38 जणांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. औरंगाबादमध्ये कोरोना रोखण्यासाठी पूर्ण लॉकडाऊन ऐवजी अंशतः लॉकडाऊन करण्याचा निर्णय घेतला गेलाय. 11 मार्चपासून रात्री 12 ते 4 एप्रिलपर्यंत नवीन नियमावली लागू करण्यात आली आहे आणि यानंतर सुद्धा रुग्ण जर वाढले तर पूर्णपणे लॉकडाऊन करण्याचा निर्णय घेतला जाईल असं देखील सांगण्यात आलंय. औरंगाबाद शहर लॉकडाऊनच्या उंबरठ्यावर असताना जिल्हा परिषद सदस्याचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. वाढदिवशी आयोजित केलेल्या विकास कामांच्या कार्यक्रमामध्ये लोकांची तोबा गर्दी झाली होती. रमेश गायकवाड असं जिल्हा परिषद सदस्याचं नाव आहे. नागपूरमध्ये कोरोनाचा उद्रेक सुरूच आहे. मागच्या 24 तासात 1271 नवीन कोरोना रुग्ण आढळले तर 7 रुग्णांचा मृत्यू झाला. नागपूरच्या सोमवारी क्वार्टर इथे प्रशासनाची परवानगी नसताना सुद्धा आठवडी बाजार भरला. विशेष म्हणजे या भागात वीकेंडला लॉकडाऊन असताना सुद्धा हा बाजार तिथे भरवण्यात आला. मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली होती आणि सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडाला. अकोला जिल्ह्यातील 340 नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे तर उपचारादरम्यान 2 जणांचा मृत्यू झालाय. जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 19,120 कोरोनाग्रस्तांची नोंद झाली आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये कोरोनाचा स्फोट झालाय. गेल्या रविवारी दिवसभरात 7 रुग्णांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय तर जिल्ह्यामध्ये 446 कोरोनाबाधित रुग्णांची नोंद झाली आहे. लालबागमधील भारतमाता सिनेमासमोर आठवडी बाजाराला गेल्या आठवड्यापासून पालिकेनं परवानगी नाकारायला सुरुवात केल्यानं भाजप नेते प्रसाद लाड, नितेश राणे यांनी लालबाग आठवडा बाजारामध्ये जाऊन धडक दिली. मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांनी महालक्ष्मी रेसकोर्सला भेट दिली. कोरोना काळातील सुरक्षा नियमांचं पालन होतंय की नाही हे पाहण्यासाठी त्यांनी ही अचानक भेट दिली. जळगाव जिल्ह्यामध्ये कोरोना रुग्णांची संख्या वाढत असल्यानं इथे संचारबंदी लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. जिल्हाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतला असून रविवारपासून 15 मार्च पर्यंत रात्री 10 ते पहाटे 5 पर्यंत संचारबंदी असणार आहे. वाशिम जिल्ह्यातील कोरोना रुग्णांनी 10,000चा आकडा ओलांडलाय. पोहरादेवी इथे एका नव्या रुग्णाची वाढ झाल्यानं आतापर्यंत एका महंतासह एकूण 53 जण कोरोनाबाधित झालेत. दरम्यान वाशिम जिल्ह्यात रविवारी 242 नवे कोरोना रुग्ण आढळलेले आहेत. नाशिकमध्ये होणारं मराठी साहित्य संमेलन हे स्थगित करण्यात आलंय. मात्र हे संमेलन रद्द करण्यात आलेलं नाही. संमेलनाच्या पुढील तारखा जाहीर करण्यात येणार असून या संमेलनासाठी लोकहितवादी मंडळ आग्रही आहे. पिंपरी चिंचवडमधील एका 8 महिन्याच्या चिमुकलीला दुर्धर आजारानं ग्रासलंय आणि तिच्या उपचारासाठी तब्बल 18 कोटी रुपये लागणार आहेत. वेदिका शिंदे या चिमुकलीला स्पायनल मस्क्युलर ॲट्रोफी टाईप या अतिशय दुर्मिळ आणि दुर्धर आजारानं ग्रासलेलं आहे.
कुख्यात गुंड गजा मारण्याची 1 वर्षासाठी जेलमध्ये रवानगी झाली आहे. कारागृहातून सुटल्यानंतर मिरवणूक काढून दहशत पसरवणं आणि कोरोना नियम मोडल्यामुळे गजा मारणेवर शहर आणि जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले होते. शिर्डीमध्ये श्रीरामपूर तालुक्यातील बेलापुरातील व्यापारी गौतम हिरण यांची हत्या करण्यात आली आहे. गेल्या 6 दिवसांपासून हा व्यापारी बेपत्ता होता. बुलढाण्यातील डोणगाव इथल्या ग्रामशेलगाव देशमुख इथे चारित्र्याच्या संशयावरून पतीनं पत्नीची गळा आवळून हत्या केली आहे. गणेश पहारे असं पतीचं नाव आहे. आईच्या हत्येमुळे 5 चिमुकल्यांवरचं छत्रच हरपलंय. यापैकी 3 चिमुकले हे दिव्यांग आहेत. भंडाऱ्यामध्ये लाखनी इथे असलेल्या बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यानं गळफास लावून आत्महत्या केली. शीतल फाळके असं आत्महत्या केलेल्या अधिकाऱ्याचं नाव आहे. नागपूरच्या प्रतापनगर पोलीस स्टेशन हद्दीतील शोरूममध्ये सर्व्हिसिंगसाठी आलेली कार फक्त 6 मिनिटात गार्डच्या देखत चोरीला गेली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली. इंदापूर तालुक्यात उजनीच्या पात्रामधून मोठ्या प्रमाणात चोरून वाळूचा उपसा करण्यात येतोय. या प्रकरणी इंदापूर तालुक्यातील कांदलगावच्या हद्दीमध्ये इंदापूर पोलिसांनी धाड टाकून मोठी कारवाई केली. Jalna तील घनसावंगी तालुक्यामध्ये अंतरवाली टेंभी गावामध्ये 2 शेतकऱ्यांचा 3 एकरवरती लावण्यात आलेला ऊस जळून खाक झालाय. महावितरण कंपनीच्या गलथान कारभारामुळे शॉर्टसर्किट झाल्यानं ही आग लागली. वाळूंज औद्योगिक क्षेत्रातील बजाजनगरमध्ये पिस्तूल विक्री करणाऱ्या सचिन पवार आणि सुंदर काळे यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 2,70,000 रुपये किमतीचे 5 देशी बनावटीचे गावठी पिस्तूल, 28 जिवंत काडतुसं आणि दुचाकी असा ऐवज जप्त करण्यात आलाय. बीडमध्ये HPM कंपनीच्या हलगर्जीपणामुळे सुरेश जेधे यांचा जीव गेल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केलाय. त्याला सेफ्टी किट दिला असता तर विजेच्या तारेला चिकटून त्याचा मृत्यू झाला नसता असं त्यांच्या नातेवाईकांचं म्हणणं आहे. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेरमध्ये कार दरीत कोसळून अपघात झालाय. पुणे नाशिक महामार्गावरती हा अपघात झाला असून माहुली घाटात तब्बल 70 फूट खोल दरीमध्ये कार कोसळली. सुदैवानं गाडीतील तिघे तरुण थोडक्यात बचावलेत. भरधाव ट्रकनं बीड परळी मार्गावर रिक्षाला जोरदार धडक दिली. या घटनेनंतर ट्रक चालकानं ट्रकसह पळण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यावेळी त्यानं दुचाकी आणि टाटा एसी गाडीला धडक दिली. यामध्ये 5 जण ठार झाले तर 7 ते 8 जण जखमी झालेत. पनवेल पालिका हद्दीतील धानसरगाव परिसरामध्ये असलेल्या रुबी गोदामाला भीषण आग लागली. याची माहिती मिळताच अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेतली आणि आगीचं कारण समजू शकलेलं नाही. चोपडा तालुक्यातील अडावद वनक्षेत्र हद्दीतील पांढरी इथल्या कक्ष क्रमांक 194 मध्ये भीषण वणवा लागला. हा वणवा दऱ्याखोऱ्यांच्या भागात असल्यामुळे वनविभागाला आगीवरती नियंत्रण मिळवण्यात अडचणी येत आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील कारंजी इथे तेलाच्या टँकरचा अपघात झाला. यामध्ये टँकरचा टायर फुटल्यानं टँकरला आग लागली आणि या आगीमध्ये टँकर पूर्णतः जळून खाक झालाय. मुरबाड माळशेज या राष्ट्रीय महामार्गावरून धावणाऱ्या राज्य परिवहन महामंडळ एसटीच्या टायरला आग लागली. उमरोली गावाजवळची ही घटना. वाहकाच्या प्रसंगावधानामुळे मोठी दुर्घटना टळली.
सोलापूर जिल्ह्यातील नानज माळढोक पक्षी अभयारण्यामध्ये सकाळच्या सुमारास भीषण आग लागली. अभयारण्यातून गेलेल्या तारांच्या घर्षणातून ठिणगी पडल्यामुळे आग लागल्याचं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. इंदापूर तालुक्यातील वडापूर येथील गोविंद निंबाळकर यांच्या जनावरांच्या गोठ्याला शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली. या आगीमध्ये निंबाळकर यांची 3 जनावरं जागीच मृत्युमुखी पडली, तर 4 जनावरं गंभीररित्या होरपळली गेली आहेत. या आगीत 6 ते 7 लाखांचं नुकसान झालंय. इथे एक छोटासा ब्रेक घेतोय, आणखी काही स्पीड न्यूज पाहूयात ब्रेक नंतर. आणि पुन्हा पाहूया स्पीड न्यूज. देशातल्या महिलांसाठी पुन्हा एकदा रिलायन्स समूहानं मोठं पाऊल उचललंय. रिलायन्स फाउंडेशनच्या अध्यक्षा नीता मुकेश अंबानी यांनी महिलांकरता एक डिजिटल प्लॅटफॉर्म सुरू केलाय. या डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे महिलांचं सशक्तीकरण, त्यांच्यातला सुसंवाद जगासमोर आणण्यात येणार आहे. इतकंच नव्हे तर जगभरातील महिलांना या डिजिटल माध्यमाद्वारे एकत्र आणण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्यावरती हल्लाबोल केला. ममता दिदीने पश्चिम बंगालच्या लोकांचा विश्वास तोडलाय, इतकंच नव्हे तर या लोकांनी पश्चिम बंगालला अपमानित केलंय असा टोला त्यांनी लगावला. कोलकात्याच्या पंतप्रधान मोदींच्या प्रचारसभेत अभूतपूर्व जनसागर लोटला होता. नागरिकांनी मोदींच्या सभेसाठी मोठी गर्दी केली होती. दरम्यान कोलकात्यामध्ये सर्वत्र भाजपचे ध्वज लावण्यात आले होते. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. ब्रिगेड परेड मैदानावर पंतप्रधान मोदींनी पश्चिम बंगालच्या नागरिकांना साद घातली. अभूतपूर्व गर्दी यावेळी पाहायला मिळाली. जनऔषधी दिवसाच्या निमित्तानं शनिवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शिलाँगमध्ये 7500 नव्या जनऔषधी केंद्राचं उद्घाटन केलं. त्याचबरोबर त्यांनी मेड इन इंडिया व्हॅक्सिन हे देश आणि परदेशातील नागरिकांनाही उपयुक्त आहे असं म्हटलं. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी सिलिगुडीमध्ये रस्त्यावर त्या उतरल्या होत्या. तेल आणि घरगुती गॅस दरामध्ये झालेल्या वाढीविरोधात त्यांनी महिलांबरोबर पदयात्रा काढली. यावेळी त्यांनी मोदींवरती टीका केली. नंदीग्राम विधानसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार शुभेंदू अधिकारी यांनी तृणमूल काँग्रेसवरती निशाणा साधला. तृणमूल काँग्रेसचा विजय झाला तर पश्चिम बंगालचं रूपांतरण काश्मीरमध्ये होईल असं विधान त्यांनी केलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तामिळनाडूमध्ये आहेत आणि या दौऱ्यादरम्यान त्यांनी कन्याकुमारीतील सुचिंद्रम मंदिराला भेट दिली. शहा यांच्या मंदिर भेटीदरम्यान कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी तामिळनाडू दौऱ्यादरम्यान कन्याकुमारीमधल्या सुचिंद्रम मंदिराला भेट दिली आणि यावेळी शहा यांनी मंदिरात पूजा देखील केली. पांढऱ्या रंगाचं वस्त्र यावेळी शहांनी अंगावर पांघरलं होतं.
तामिळनाडू दौऱ्यावर असलेल्या अमित शहा यांनी घरोघरी जाऊन भाजपच्या उमेदवाराचा प्रचार केला. यावेळी त्यांनी मतदारांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. कन्याकुमारीतल्या सुचिंद्रम मंदिराला भेट दिल्यानंतर त्यांनी मतदारांशी संवाद साधला. प्रियांका चोप्रानं न्यूयॉर्कमध्ये सोना हे नवीन भारतीय रेस्टॉरंट सुरू केलंय. सोशल मीडियावर तिनं हे फोटो शेअर केलेत. या महिन्याच्या अखेरपर्यंत रेस्टॉरंट सुरू होणार असल्याचं तिनं म्हटलंय. ही बातमी शेअर करताना सप्टेंबर 2019 मध्ये केलेल्या पूजेचे फोटो सुद्धा तिनं शेअर केलेत. लग्नावरून विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना पार्श्वगायक मिका सिंगनं गुगली टाकली. मी सलमान खानच्या लग्नानंतर लग्न करणार असं उत्तर मिकानं दिलंय. त्याच्या उत्तरानं कार्यक्रमात चांगलाच हशा पिकला आणि नुकतेच मिका सिंगनं इंडियन प्रो म्युझिक लीगच्या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. करीना कपूरनं नुकतंच इंस्टाग्रामवरती एक वर्ष पूर्ण केलं. या पार्श्वभूमीवर करीनानं एक व्हिडिओ शेअर केलाय. करीनानं मार्च 2020 मध्ये इंस्टाग्राम अकाउंट सुरू केलं होतं. या अकाउंटला एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिनं अनोख्या अंदाजात त्याचं सेलिब्रेशन केलंय. यावेळी एक व्हिडिओ पोस्ट करून यात करीनानं आपल्या पोस्टचा धावता आढावा घेतलाय. धकधक गर्ल माधुरी दीक्षितनं आपल्या आईचा फोटो सोशल मीडियावर शेअर केला. या फोटोमध्ये माधुरी आपल्या आईच्या शेजारी बसलेली असून मागे पती श्रीराम नेने हे देखील उभे आहेत. माधुरीचा आईसोबतच्या फोटोवर चाहत्यांनी भरघोस लाईक्स आणि कमेंट्स दिले आहेत. मराठी चित्रपटसृष्टीमधील अभिनेत्री पूजा सावंतचा ब्युटी इन ब्लॅकचा लुक पाहायला मिळाला. पूजानं ब्लॅक गाऊनमधील फोटो सोशल मीडियावर अपलोड केलेत. या फोटोमध्ये पूजाचा एक वेगळाच अंदाज चाहत्यांना पाहायला मिळाला. पूजाचा हा लुक तिच्या चाहत्यांच्या चांगल्याच पसंतीस उतरलाय. आणि या स्पीड न्यूज सोबतच वेळ झाली आहे या बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. नमस्कार.